करमाळा तालुक्यातील भिलारवाडी ग्रामपंचायत हद्दीतील मकाई सहकारी साखर कारखान्याजवळ असलेल्या अमोल हॉटेलवर लॉजिंगच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यास करमाळा पोलिसांना यश आले आहे. भिलारवाडी ग्रामपंचायत हद्दीतील अमोल हॉटेलवर खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून चोवीस जूनला सापळा रचला. पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली असता लॉजच्या खोल्यांमध्ये सहा महिला वेश्या व्यवसाय करताना आढळून आल्या. पोलिसांनी या सहा महिलांची सुटका केली असून लॉज मालकासह दहा जणांना अटक केली आहे.